डिलिव्हरी झालेल्या बाईची एक ते दीड महिन्यापर्यंत तिनं आहार कसा घ्यायला पाहिजे जेणेकरून बाळाला दूध चांगलं येईल आणि तिची शरीराची जी झीज झाली ती भरून निघेल. पहिल्या तीन दिवसामध्ये बिन मिठाचं खायला पाहिजे. बाळाला दूध पाजताय तोपर्यंत तुम्ही रोजच्या रोज एक तरी डिंकाचे लाडू खाणं अपेक्षित आहे आणि शिवाय दोन वेळा तरी किमान दिवसातनं एक एक ग्लास दूध पिणं हे अपेक्षित आहे. पहिल्या सात दिवसांमध्ये जर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर जास्त वात प्रकोप झालाय असं समजून तूप पिणं पण उत्तम असतं. शिवाय या काळात सुंठ जास्त प्रमाणात खाल्लेलं चांगलं असते. त्यानंतर सुतिकेच्या आहारामध्ये खिरींचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. पडवळ, दुधी भोपळा, कारलं, दोडके असे जे काही फळभाज्या आहेत ते जास्त प्रमाणात खाव्यात. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. याच्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण सुतिका परिचर्या थोडक्यात जाणून घेतली होती की दिनचर्या कशी असावी. आज आपण जाणून घेऊ डिलिव्हरी झालेल्या बाईची एक ते दीड महिन्यापर्यंत तिनं आहार कसा घ्यायला पाहिजे जेणेकरून बाळाला दूध चांगलं येईल आणि तिची शरीराची जी झीज झाली ती भरून निघेल. पहिल्या तीन दिवसामध्ये बिन मिठाचं खायला पाहिजे, कारण की आतमध्ये जी जखम झालेली असती ते इन्फेक्शन जास्त होऊ नये म्हणून बिन मिठाचं खाल्लेलं चांगलं असते. त्यानंतर तुम्ही मीठ घातलेला वरण भात, सॉफ्ट एकदम भरपूर तूप घातलेला भात, पातळ शिजवलेला, त्याच्यामध्ये मेथकूट किंवा मिरेपूड घालून खाल्लं तर बरं आहे. पुढच्या सात दिवसापर्यंत हाच आहार ठेवावा. आणि तेव्हा जर तुम्हाला लिक्विड पाहिजे असेल तर तुम्ही मटन सूप घेऊ शकताय, मुगाचं कढण घेऊ शकताय, भाताची पेज घेऊ शकताय. पहिल्या सात दिवसांमध्ये जर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर जास्त वात प्रकोप झालाय असं समजून तूप पिणं पण उत्तम असतं. त्यानंतर सात दिवसापासून ते बारा दिवसापर्यंत हळूहळू करत तिला नॉर्मल डाएट म्हणजे जे काय आपण खातोय ते सगळं देऊ शकतोय. त्याच्यामध्ये पण ज्या काही फळभाज्या आहेत ते जास्त प्रमाणात वापराव्यात आणि चपाती भाकरी दोन्ही पण चालणार आहे. जेव्हा थंडी असेल, पावसाळा असेल तेव्हा ज्वारीची भाकरी सोबत बाजरीची भाकरी पण तुम्ही त्यांना देऊ शकताय. याशिवाय जे पण काय कराल त्याच्यामध्ये तुपाची फोडणी घातली तर जास्त चांगलं आहे. तूप या काळात जर भरपूर जास्त प्रमाणात खाल्लं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत तूप घालायचं आणि फोडणीला पण तूप असं करून जर खाल्लं तर रिकव्हरी व्हायला जास्त चांगली मदत होते. म्हणजे डिलिव्हरी नंतर दोन ते तीन महिन्यात किमान सहा ते सात किलो जर तूप खाल्लं तर त्या स्त्रीचं शरीर पहिल्याप्रमाणे नॉर्मल व्हायला मदत होते. रक्तशोधनासाठी कुमारी म्हणजे कोरफडचं काळा बोळ म्हणून एक औषध मिळते, ते गुळासोबत खाल्लं तर तीन दिवसात बऱ्यापैकी ब्लिडिंग होऊन सगळं युटरस क्लीन व्हायला मदत होती आणि जे काही शिथिलता आलेली असते ते नॉर्मलाइज व्हायला पण मदत होते.
याशिवाय तुम्ही खाण्यामध्ये कच्चा डिंक पहिले दहा दिवस खायला पाहिजे. त्याच्यामध्ये कच्च्या डिंकाबरोबर तूप, साखर असं खाऊ शकताय. त्याच्याने जे काही तिकडे वात प्रकोप झालेला असतोय तो कमी व्हायला मदत होते. शिवाय या काळात सुंठ जास्त प्रमाणात खाल्लेलं चांगलं असते. मग सुंठ, तूप, साखर हे सकाळी अनुशापोटी तुम्ही चमच्याभर खाल्लं तर तुमचा अग्नी चांगला होईल आणि पचनशक्ती सुधारल्यामुळं जे काही खाल ते व्यवस्थित पचायला मदत होईल. त्यानंतर सुतिकेच्या आहारामध्ये खिरींचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. खीर म्हणजे ज्याच्यामध्ये दूध आहे, तूप आहे आणि इतर सगळे पदार्थ आहेत पौष्टिक. मग ते एकतर दूध पोटात गेल्यामुळं आईची रिकव्हरी व्हायला मदत होती, तिचं वातशमन होते आणि बाळासाठी दूध जास्त प्रमाणात तयार व्हायला मदत होते. ह्याच्यामध्ये हळीवाची खीर तुम्ही खाऊ शकताय किंवा सुंठ घातलेली खारकीची आणि दुधाची खीर खाऊ शकताय, शेवयाची खीर खाऊ शकताय, शिवाय रव्याची खीर पातळ स्वरूपात खाऊ शकताय. याशिवाय सरकी म्हणून एक असते की कापसाच्या आतल्या बिया, त्याची पण खीर चांगली असते या पिरियडमध्ये खाण्यासाठी. शिवाय गव्हाचं जे पीठ आहे ते तुपात व्यवस्थित भाजून त्याचं दूध आणि तूप घालून केलेली खीर पण अतिशय चांगली असते. ह्या सगळ्या खिरींचा वापर रोजच्या रोज जेवणात व्हायला पाहिजे. ते तुम्ही नाश्त्याला पण घेऊ शकताय, आंघोळीनंतर पण घेऊ शकताय. शिवाय सकाळ सकाळच्या वेळी त्या सुतिकेला जर फार भूक लागली असेल, म्हणजे बऱ्याचदा दूध पिल्या पिल्या आईला फार भूक लागते, मग तेव्हा रेडी पाहिजे असं खाण्यासाठी काहीतरी, म्हणजे अंडी उकडलेली पाहिजे, शिरा पाहिजे. आणि असं बनवून द्यायला कोणी नसेल तर तेव्हा तुम्ही खारीक आणि ओल्या खोबऱ्याचं खाऊन चावून खाऊन त्याच्यानंतर दूध पिलात तर पण ते चालणार आहे. दुपारच्या वेळी तूप लावलेली चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी खाऊ शकताय. त्याच्यासोबत पडवळ, दुधी भोपळा, कारलं, दोडके असे जे काही फळभाज्या आहेत ते जास्त प्रमाणात खाव्यात. भाजीमध्ये मेथीची भाजी जास्त फ्रिक्वेंटली खाल्ली तर चालणार आहे. शिवाय तुम्ही भाकरीत वरण कुस्करून त्याच्यासोबत तोंडी लावायला मेथीची भाजी खाल्ली तरी पण चालणार आहे, वरण भात पण चालणार आहे, खिचडी चालणार आहे. पण याच्यामध्ये प्रामुख्यानं जो तुम्ही तांदूळ वापराल तो जुना असला पाहिजे आणि साठे साळीचा तांदूळ जर मिळत असला तर तो उत्तम आहे. त्याच्याने पित्त वाढत नाही, उलट वातशमन व्हायला मदत होते. शिवाय तुम्ही इतर पण खिरीत वगैरे जो तांदूळ वापरणार आहे तो साठे साळीचाच वापरावा आणि तो पण व्यवस्थित स्वच्छ धुवून भाजलेला असला तर तो पचायला अजून जास्त हलका होतोय. भाज्यांना जेव्हा फोडणी देऊ तेव्हा कंपल्सरी त्याच्यामध्ये लसणाचा जास्त वापर करायचा. शिवाय त्याच्या सोबत तोंडी लावण्यासाठी मेथकूट वापरू शकताय किंवा चांगलं मुरलेलं लिंबाचं लोणचं जे गोड असेल ते खाल्लं तर चव यायला मदत होती आणि त्याला पचनाला पण ते मदत करते. याशिवाय मधल्या वेळात जी भूक लागते, थोडी भूक असते, तेव्हा तुम्ही तांदळाचं दिरडं करून खाऊ शकताय, मुगाच्या पिठाचं दिरडं करू शकताय.
शिरा करू शकताय किंवा सांज्याचं जे भरड असं असते गव्हाचं त्याचं तिखट उपीट करून खाऊ शकताय, पातळसर उपीट पण खाऊ शकताय, अंडी खाऊ शकताय तेव्हा. आणि हे थोडा नाश्ता करणं आणि त्याच्यासोबत एखादा लाडू खाल्ला तर पण चालणार आहे. लाडू सरसकट पहिल्यापासूनच मेथीचे खायचे असं नसते. सुरुवातीचे दहा दिवस जो काही लाडू खाल तो कच्च्या डिंकाचा पाहिजे आणि त्यानंतर तो डिंक तुपात तळून घ्या किंवा तूप त्याच्यात घालून भिजवून ठेवा. त्याच्यामध्ये खारीक, खोबरं, हळीव, खसखस ह्या गोष्टी वापरून तो डिंकाचा लाडू गूळ किंवा साखर तुम्हाला जे काही आवडेल त्याच्यामध्ये बनवू शकता. आणि एक महिन्यानंतर जेव्हा खाल तेव्हा मेथीची पावडर बनवून त्याच्यामध्ये मग खारीक खोबरं घालून ते जरा गव्हाचं पीठ तुपात परतून ते मिक्स करून असा लाडू बनवलेला तीस दिवसानंतर तुम्ही खाऊ शकताय. याशिवाय तुम्ही वर्षभर म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्तनपान करताय, बाळाला दूध पाजताय, तोपर्यंत तुम्ही रोजच्या रोज एक तरी डिंकाचा लाडू खाणं अपेक्षित आहे. आणि शिवाय दोन वेळा तरी किमान दिवसातनं एक एक ग्लास दूध पिणं हे अपेक्षित आहे. तेच तेव्हा बॅलन्स होईल जेव्हा तुम्ही खाल व्यवस्थित, तेव्हा चांगलं दूध तयार होईल आणि किमान सहा महिने तर बाळाला वरच्या दुधाची अजिबात गरज लागणार नाही. ही सगळी काळजी घेऊन तुम्ही स्वतः हेल्दी राहू शकताय आणि तुमच्या बाळासाठी पण चांगलं दूध निर्माण करू शकताय. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असाच इम्पॉर्टंट व्हिडिओ घेऊन येईपर्यंत धन्यवाद.